Hello friends, welcome back to my channel Easy Cooking Marathi. आज आपण करणार आहोत त तक्कू आंबा म्हणजेच आंब्याचा चुंदा. यासाठी मी तीन कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहे. या सव जवळजवळ साधारण एक किलो आहे. याची सालं काढून मी याला छान किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा हळदी पावडर, एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि याला छान व्यवस्थित एकजीव केलेला आहे. आता माझे आंबे एक किलो आहे, त्यामुळे मी यामध्ये एक किलो साखर टाकते आहे. साखर टाकून झाल्यानंतर पुन्हा मिक्स करायचं. मग याला एका कोरड्या काचेच्या बरणीमध्ये ट्रान्सफर करायचं आणि जवळजवळ सात ते आठ दिवस रोज ऊन द्यायची. आणि रोज घरात घेतल्यानंतर, पहिल्या दिवशी घरात घेतल्यानंतर त्याला रोज मिक्स करायचं, बघायचं आपला पाक. आता बघा पाक आता पहिल्या दिवशी आपण बघितला तर जवळजवळ असा साधारण पातळ दिसतो. तर आपण सात आठ दिवसानंतर बघितल्यानंतर तो एकतारी पाक बनतो. मग आता सात आठ दिवस झाले, यामध्ये आता आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहे. त्यामध्ये हळदी पावडर एक चमचा, चार चमचे तिखट आणि जिऱ्याची पूड जवळजवळ दोन चमचे मोठ्या चमच्याने असं टाकायचं आणि एकजीव करायचं. अगदी मसाले खालीपर्यंत जायला हवे. सगळीकडे एकजीव करून घेतल्यानंतर पुन्हा छान व्यवस्थित सेट करायचं त्याच काचेच्या बरणीमध्ये आणि पुन्हा आपण कोरडा रुमाल बांधून, सुतानी बांधून त्याला पुन्हा दोन तास उन्हामध्ये ठेवणार. आता आपण याला दोन तास उन्हामध्ये ठेवणार, जेणेकरून आपला जो तक्कू आंबा आहे तो रेडी होणार. आता दोन तासानंतर मी याला घरात घेते आहे आणि सूत सोडून रुमाल काढून आपण आत बघूया की आपला तक्कू आंबा कसा झाला आहे. वाव, रंग तर खूप छान झालेला आहे. आणि आता आपला हा जो तक्कू आंबा म्हणजे चुंदा हा खाण्यासाठी रेडी आहे. जर तुम्हाला एक माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा तक्कू आंबा कसा झाला. Thank you.